The profit code शोमध्ये प्रेक्षक जो आहे तो गुंतून राहावा याच्यासाठी तुम्ही काय करता? म्हणजे एखादी स्टोरी किंवा एखाद्या बिझनेसबद्दल आपण जेव्हा सांगतोय तेव्हा प्रेक्षकांचाही अटेन्शन स्पॅन त्याच्यामध्ये राहावा, प्रेक्षकही इन्व्हॉल्व्ड राहावेत, याच्यासाठी तुम्ही काय करता?
इंटरेस्टिंग प्रश्न विचारतो, कारण जे जे कॉमन प्रश्न असतात ते तर तुम्हाला भरपूर शोजवर बघायला मिळतात किंवा ऐकायला मिळतात.
हो.
तर आम्ही इंटरेस्टिंग प्रश्न विचारतो, ज्याला आपण म्हणतो ना Behind the Scenes.
हम्म.
तर इंटरेस्टिंग प्रश्न विचारायचा फायदा असा असतो की जो ऑडियन्स असतो तो गुंतून राहतो, एंगेज होऊन राहतो.
हम्म, हम्म.
आणि त्याच्या व्यतिरिक्त the profit code शोवर आम्ही असं पण एक सेक्शन ठेवलेलं आहे जिथे आम्ही ऑडियन्सना विचारतो की जर तुम्हाला या शोमध्ये सहभाग व्हायचा असेल, सहभाग करायचा असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न रेकॉर्ड करा, तुमच्या मोबाईल फोनवर तो रेकॉर्ड करा आणि the profit code show dot com अशा आमच्या वेबसाईटवर तुम्ही लॉग इन करून तो प्रश्न अपलोड करा.
हम्म. हम्म. अच्छा.
ज्या उद्योजकाला तुम्ही तो प्रश्न विचारलाय तो प्रश्न त्याच उद्योजकाकडनं आम्ही रेकॉर्ड करून तुम्हाला परत पोस्ट करू शकतो.